मी शरद, माझा कुल्फीचा धंदा आहे. मी रोज सकाळी उठतो, माझा गाडा घेतो आणि गावोगावी कुल्फी विकण्यासाठी घेऊन जातो. रोजचे मला 1000 रुपये मिळतात. माझा धंदा खूपच जोरात चालू होता. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे मला जेवण करायलाही वेळ मिळत नसे. मला रोज उठवलं जायचं, कुल्फी घेऊन रोज वेगवेगळ्या गावात जावं लागायचं आणि सर्व कुल्फी संपल्यानंतर माघारी यावं लागायचं. यातच एक गोष्ट झाली, ती म्हणजे मला एका बाईवरती प्रेम झालं आणि तिचं नाव म्हणजे सुप्रिया. सुप्रिया मला खूप आवडली. मी इथे एके दिवशी कुल्फी घेऊन विकायला आलो होतो. त्यावेळेस तीसुद्धा कुल्फी घेण्यासाठी आली होती. ती वारंवार माझ्याकडे पाहत होती आणि मीही तिच्याकडे पाहत होतो. तिने माझ्याकडून 5 कुल्फ्या घेतल्या, पैसे दिले आणि म्हणाली, तुम्ही किती दिवसांनी येता, रोज आल्यानंतर मला कुल्फी देऊन जात जा. आणि मी म्हणालो ठीक आहे. ती म्हणाली, तुमची कुल्फी खूपच चांगली आहे. सुप्रियाला माझी कुल्फी खूपच आवडली होती आणि ती म्हणायची, खूपच गोड लागते तुमची कुल्फी, आल्यानंतर मला नक्की देऊन जात जा. कुल्फी विकून मी घरी आलो आणि जेवण केलं आणि झोपी गेलो. मला झोपच येत नव्हती. मला स्वप्न पडलं. स्वप्नात सुप्रिया माझ्या शेजारी झोपली होती आणि ती माझी कुल्फी चाकत होती आणि ती आवडीने खात होती. त्यानंतर तिने मला अंगावरती घेतलं आणि माझ्या ओठांना चावू लागली. मीही तिला बेडवरती झोपवलं आणि नंतर जोरजोराने मारू लागलो आणि तिचे ओठही चावू लागलो. सुप्रियाला खूपच छान वाटू लागलं आणि मीही तिची सर्व इच्छा पूर्ण करत होतो आणि तीही मला म्हणत होती, शरद, मला तुझी कुल्फी खूपच आवडते. काही वेळाने माझ्या डोक्यात काहीतरी मारल्यासारखं झालं आणि मी झोपेतून जागा झालो आणि पाहतो तर मला स्वप्न पडलं होतं. मला स्वप्नात घडलेल्या सर्व गोष्टी छान वाटत होत्या आणि मला त्या खऱ्या खऱ्या हव्याशा वाटत होत्या. त्यामुळे दुसऱ्या दिवशीही मी कुल्फी घेऊन याच गावी आलो आणि पुन्हा तिला आवाज दिला तर ती घरात होती. ती म्हणाली, अरे शरद, मी कुल्फी घेऊन घरामध्ये गेलो. घरात गेल्यानंतर ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती आणि केसांवरून हात फिरवत होती. तिला पाहून मला काहीच कळेना. तिला पाहता क्षणीच माझ्या हातातून कुल्फी गळून पडली आणि ती म्हणाली, अरे हे काय केलंस, थांब मी दुसरी कुल्फी घेऊन येतो. मी असं म्हणून निघून गेलो आणि चांगली मोठी कुल्फी घेऊन आलो आणि ती तिला दिली. तिलाही खूपच आवडली आणि ती म्हणाली, बस तुला काही पाणी वगैरे देते. मी फक्त तिला पाहतच होतो आणि स्वप्नात पाहिलेलं सर्व काही आठवत होतं आणि तेवढ्यात ती माझ्याजवळ आली, येऊन बसली आणि म्हणाली, कसला विचार करतोयस? मी म्हणालो, कसलाही नाही. ती म्हणाली, काय रे बोल ना. मी म्हणालो, काही नाही. ती म्हणाली, अरे मला सांग बरं, तू लग्न वगैरे केलंस का? ती म्हणाली. त्यावर मी म्हणालो, नाही, मला कोण मुलगी देणार? ती म्हणाली, का रे, दिसायला तर तू खूप छान आहेस की, तुला तर कोणीही मुलगी देईन आणि शेवटी कुल्फी देखील छान करतोस म्हटल्यानंतर.
मी तिला म्हणालो, खरंच खरंच माझी कुल्फी तुम्हाला आवडते? तेवढ्यात सुप्रिया म्हणाली, अरे हो, मला तुझी कुल्फी खूप आवडते आणि मला ती रोज खावीशी वाटते. मी म्हणालो, बरं ठीक आहे, मी तुम्हाला माझी रोज कुल्फी देत जाईन. असं म्हटल्यानंतर तीही मला म्हणाली, बरं ठीक आहे. तेवढ्यात मी म्हणालो, जाऊ का मग, मला अजून खूप फिरायचं आहे. ती म्हणाली, ठीक आहे जातो. असं म्हणून मी तिथून निघून आलो. तिने मला पैसे दिले होते आणि मीही निघून आलो. माझ्या डोळ्यातून सुप्रिया जातच नव्हती. माझ्या डोक्यात फक्त तिचाच विचार होता आणि मला काही समजत नव्हतं काय करावे, कारण मी तिला पाहिलं होतं. तिचे पूर्ण अंग हे माझ्या डोळ्यात भरलं होतं. तिचं शरीर हे माझ्या डोळ्यातून जातच नव्हतं. तिची भरदस्त छाती आणि तिची कंबर हे पाहून मला कसंतरीच होत होतं आणि मला तिला स्वतःच्या मिठीत घेऊन घ्यावंसं वाटत होतं आणि स्वप्न ठरल्याप्रमाणे तसंच मला तिच्यासोबत करावंसंही वाटत होतं. परंतु काय करणार, तिचंही लग्न झालं होतं आणि तिलाही नवरा होता आणि असा आमच्या दोघांचा हा मोका कधी येणार होता. आणि जर तिने मला वाईट समजलं तर अशा गोष्टी माझ्या डोक्यात येऊ लागल्या. त्यामुळे मी नाही, आपण असं नाही करायचं असं ठरवलं आणि नंतर पुन्हा मी त्या गावाला गेलो नाही. नंतर 8 दिवसांनी मला त्या गावात जायचा योग आला. तिने मला बोलावून घेतलं, कुल्फी खाल्ली आणि मला म्हणाली, तू 8 दिवस काही दिसला नाहीस, मला तर म्हणाला होतास ना मी तुम्हाला माझी कुल्फी रोज देईन. तेवढ्यात मी म्हणालो, अहो मला रोज एकाच गावी यायला परवडत नाही, मला रोज दुसऱ्या गावी जावं लागतं. तेवढ्यात सुप्रिया म्हणाली, बरं ठीक आहे, मग तू येत जाऊ नकोस. ती रागात आलेली पाहून मला समजलं की तिलाही मी आवडू लागलो होतो आणि ती म्हणाली, गेल्या 8 दिवस मी तुझी किती वाट पाहिली. हे ऐकून तर मला खूपच छान वाटलं. मग मी नंतर तिला डायरेक्ट विचारलं. मी तिला म्हणालो, तुला माझ्यावरती प्रेम वगैरे झालंय की काय? एवढ्यात ती मला म्हणाली, हो ना, काय करायचं, तुझी कुल्फी आहे एवढी छान. असं म्हटल्यानंतर मलाही राहवलंच नाही. मी लगेच तिला धरलं आणि तिथे शेजारच्या खोलीत घेऊन गेलो आणि पूर्ण वेळ तिला हवं तसं तिला सुख दिलं आणि तिला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ मी तिला कुल्फी खाऊ घातलं. तिने मला हवं तसं शारीरिक सुख दिलं. सुप्रिया दिसायला जेवढी छान होती तेवढीच मनानेही सुंदर होती आणि तिनेही माझी सर्व इच्छा पूर्ण केली. मी स्वप्न पाहिलं होतं ते आज खरं झालं होतं. खरंच केलं आणि मला आज इतका आनंद झाला होता की ते मी कोणालाही सांगू शकत नव्हतो. आणि हे सर्व करून पण मी नंतर म्हणालो. तेवढ्यात ती पळतच आली आणि तिने मला धरून मिठी मारली. मी माघारी वळून पाहिलं तर सुप्रियाने माझ्या ओठांना जोराचं चुंबन घेतलं आणि म्हणाली, तू खूपच चावट दिसतोयस. मला माहिती नव्हतं की तू कुल्फी विकण्यामागे अशा काही गोष्टी करत असशील.
तेवढ्यात मी म्हणालो, अहो असं काही नाही. मी तिला झालेला सर्व प्रकार सांगितला. मला पडलेलं स्वप्न देखील तिला खरं खरं सर्व मनातलं खरं खरं सांगितलं. तसं ती म्हणाली, छान स्वप्न पडलं होतं तुला आणि जसं तू स्वप्नामध्ये पाहिलं होतंस तसंच माझ्यासोबत केलंस, म्हणजे तुझं स्वप्न खरं झालं ना. असं म्हणून मी निघालो. तेवढ्यात तर तिचा नवरा आला. मी निघालो होतो आणि समोरून सुप्रियाचा नवरा आला. तो म्हणाला, हे कोण? सुप्रिया म्हणाली, हो काही नाही, हा कुल्फीवाला कुल्फी येतो रोज द्यायला, खूपच छान बनवतो आणि मलाही खावीशी वाटते. त्यामुळे मी त्याला सांगितलं होतं आलास तर कुल्फी देऊन जात जा. तेवढ्यात तो म्हणाला, हो का, खूप छान कुल्फी बनवतो वाटतं. मी म्हणालो, हो, तुम्हाला खायचे आहे का? तो म्हणाला, नको बाबा, मला आल्यानंतर हिलाच देत जा. मला खूप छान वाटलं आणि मीही विचार केला, अरे वा, आता तर मस्तच. तिचा नवरा घरी नसला तरीही मी आता सुप्रियाला कुल्फी देणार होतो. हा विचार माझ्या मनामध्ये खूप चालू होता. विचार करून मी खूपच आनंदी झालो होतो आणि नंतर मी तिथून थोडं निघून गेलो. त्यानंतर 4 दिवसांनी मी पुन्हा त्याच गावी जायचं तर 4 दिवसाला माझी एक चक्कर व्हायची आणि गेल्यानंतर मी कुल्फीही विकायचो आणि सुप्रियासोबत देखील कुल्फी ही चारायचो आणि आमच्या दोघात खूप धिंगाणा व्हायचा. मीही तिला खूप सुख देत होतो आणि तीही माझ्या सर्व इच्छा पूर्ण करायची. त्यामुळे मीही खूपच आनंदी असायचो. परंतु नकळत एके दिवशी हा प्रकार तिच्या नवऱ्याने पाहिला. तिच्या नवऱ्याने मला आणि सुप्रियाला एकत्र पाहिलं होतं आणि त्याने त्या दिवशीच मला खूप मारलं, खूप मारलं आणि सुप्रियाला देखील खूप मारलं. त्यानंतर मी त्या गावाला कधीच गेलो नाही आणि सुप्रिया देखील मला कधीच भेटली नाही. परंतु मला पहिल्या दिवशी मी तिला पाहिलं होतं की संपूर्ण शरीर हे माझ्या डोळ्यात मी साठवून घेतलं होतं. तिच्या डोळ्यापासून ते तिच्या पायापर्यंत ती साडीमध्ये इतकी छान दिसायची की काय सांगावं. आणि हे सर्व गोष्टी मी माझ्या मनातच ठेवल्या होत्या आणि मला जे स्वप्न पडलं तेच मी सध्या तरी केलं होतं. त्यानंतर मी तिथे कधीच गेलो नाही, कारण तिच्या नवऱ्याने तशी मला नक्कीच धमकी दिली होती. त्यानंतर मी माझा धंदा दुसरीकडे करायचो आणि नंतर तिनेही कधीही माझी आठवण काढली नसावी असंच वाटतं. माझ्याकडून खरंच चुकी झाली असं वाटतं, परंतु काय करणार, सुप्रिया मला खूप आवडत होती आणि माझ्या मनातून आणि डोक्यातून ती जाता जात नव्हती. त्यामुळे मी तिच्यासोबत असे केलं. मी माझ्या मर्जीने केलं नाही तर तिनेही मला तसं करायला भाग पाडलं. परंतु मीही तिचं नाव एकदा एका स्त्रीचा आदर करायला हवा होता आणि तिच्या नवऱ्याचा विचार करायला हवा होता. परंतु मी तसं केलं नाही आणि तेच माझं चुकलं असं मला वाटतं. कारण आपण जे दुसऱ्यासोबत करतो तेच उद्या आपल्यासोबतही घडतं हे नक्की. हे मला नंतर काही दिवसांनी कळालं. मी कुल्फी विकायला गेल्यानंतर माझी बायको देखील ही एका मुलासोबत रोज करायची.
आणि ही गोष्ट मला समजल्यानंतर मला सुप्रियासोबतच सर्व प्रकरण आठवलं. त्यामुळे आपण जे करतो तेच डबल फिरून आपल्याकडे येतंच, हे खरं आहे. याचा मला चांगलाच अनुभव देखील आला. त्यामुळे इथून पुढे सर्वांशी आपण चांगल्या पद्धतीने वागायचं असं मी ठरवलं होतं. तुमच्यासोबत देखील अशा काही गोष्टी होत असतील तर तुम्ही आत्ताच विचार करा आणि आपला मार्ग बदला. धन्यवाद.